अरे बापरे, हे काय बघतोय मी? माझ्या घराच्या समोरून एक मुलगा आणि मुलगी जात होती आणि ती यू के जी वर्गामध्ये शिकत होती. तर त्या दोघाच्याही डोळ्याला मोठे मोठे काच असणारे चष्मा होता, कारण की जे काही पौष्टिक व्हिटॅमिन भेटायचे ते भेटत नसल्यामुळे, कारण तो मुलगा मुलगी जास्तीत जास्त चिप्सचे पुढे किंवा कुरकुरे असे बाहेरचेच पुढे खायचे आणि त्यामुळे पौष्टिक व्हिटॅमिन त्यांना भेटत नाही. त्यामुळे त्यांचे डोळे कमजोर बनतात एवढ्या लहान वयात पण. आणि दुसरं कारण पप्पा मम्मीचा मोबाईला बघणे, त्यामुळेही डोळे कमजोर होतात. श्रोते हो, जर तुमच्या लहान मुला मुलीचा चष्मा जर हटवायचा असेल आणि डोळ्याचा पॉइंट कमी करायचा असेल तर मी एक उपाय सांगत आहे, तो उपाय नक्की करा. तुम्ही बाजाराच्या दिवशी बाजारात जा, पिशवी पैसे घेऊन गाजर कुठे भेटतात ते बघा. पांढरे नाही तर गुलाबी केशर कलरचे बघा. भावचाल करून एक किलो घ्या. गाजर छोटे छोटे कवळे बघून घ्या, कारण मोठ्या गाजरात गोडी नसते, त्यामुळे छोटेच घ्या. घरी परत या. दररोज सकाळी अनुलोम विलोम हा व्यायाम फ्रेश होऊन प्राणायाम करा. दररोज फक्त दहा ते पंधरा मिनिट हा व्यायाम केल्याने डोळ्याची नजर वाढते. मग त्यानंतर दररोज तीन ते चार गाजर खा. हा उपाय दररोज करा, शंभर टक्के तुमच्या डोळ्याची नजर वाढते. कारण गाजरामध्ये अनेक बीटा कॅरेटीनचं प्रमाण अधिक असते. अनेक पोषक तत्वासह जीवनसत्वानं परिपूर्ण असते. गाजर थंडीच्या दिवसामध्ये तर नक्की खावं. गाजराची कोशिंबीर, कच गाजर, गाजराचा हलवा, गाजराच्या वड्या असे अनेक प्रकार तयार केले जातात. परंतु नुसतं गाजर रोज खाल्ल्यानं आपली दृष्टी वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते व वेगवेगळ्या धोकादायक आजारापासून आपल्याला दूर राहण्याची क्षमता वाढते. रोज एक दोन गाजर खाल्ल्याने तुम्हाला हृदय विकाराचा धोका, कर्करोग, डोळ्याचे विकार या आजारापासून तुम्ही दूर राहू शकता. श्रोते हो, गाजराचे फायदे बघूयात चला. गाजरान पचनशक्ती सुधारेत. गाजर नेहमीच खावं, त्यान जास्त फायदा होतो. गाजरामुळे वजन वाढत नाही, त्यामुळे तुम्ही रोज दोन तीन गाजर बिनधास्त खाऊ शकता. गाजरात जीवनसत्व असतं. रोज दोन तीन गाजर खाल्ल्यानं चष्माचा नंबर कमी व्हायला मदत होते, तसेच डोळ्याचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. गाजरात calcium, fibre, vitamin C, A असतं. थंडीत गाजराचं सेवन केल्याने शरीरात ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते, त्यामुळे शक्ती टिकून राहते आणि आपण अधिक कार्यक्षम होतो. याशिवाय तुम्ही घरामध्ये गाजराचे विविध पदार्थ तयार करून खाऊ शकता. मात्र रोज एकच गाजर खाल्ल्याने शरीराला जास्त फायदा होतो. मित्रांनो, तर त्या मुला मुलीचे दोघांचेही डोळ्याचा पॉइंट कमी झाला आणि चष्मा निघून गेला. ही खरी कहाणी आहे, एकदा तुम्ही पण करून पहा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्ती.